नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube channel वर. तर आज सकाळी सकाळी भेटत आहे तुम्हाला स्वयंपाक करत असताना इथे मी पोळ्या करत होती आणि बाजूला तुम्हाला जे दिसत आहे ते आहे चणे, जे आमचा छोटा मिनी स्टॉल आहे त्याच्यासाठी सुद्धा काही तयारी जी आहे ती घरूनच होत असते. तर ती तयारी मी सकाळी करून देते यांना, सोबतच स्वयंपाकही करते. तर यशिकाचे पप्पा इथे करत आहेत पूजा आणि स्वयंपाक माझा झालेला आहे. मी इथे सॅलेड बनवलेला आहे, त्याच्यानंतर ठेचा आणि टमाटरची चटणी आणि पराठे एवढं मी स्वयंपाक केलेला होता, कारण की आज मला जायचं होतं यशिकाच्या स्कूलमध्ये. तर त्या पहिले यशिकाला तयारीही करून द्यायची होती. तर हा तिचा डान्सचा ड्रेस आहे, ती बोलत होती, तुम्हाला काहीतरी सांगत होती. बस तिची तयारी करून दिली, तिचं जेवण वगैरे झालं आणि तिला स्कूल बस येणार होती घ्यायसाठी, तर तिला खाली सोडून दिलं. आणि त्याच्यानंतर मी वर आली आणि मी माझे कामं सुरू केले. आजच्या व्हिडिओमध्ये जरा तुम्हाला मी माझे कामं दाखवत आहे, कारण की खूप जणांना असं वाटत असेल की एवढेच कामं आहेत, बट तुम्ही बघू शकता एवढे सगळे कामं करावं लागत असतात मला. यशिका गेल्यानंतर मी एक एक करून सगळ्या रूम स्वच्छ करते, कारण की सगळ्या रूममध्ये असा पसारा असतो, प्रत्येक रूममध्ये काही ना काही काही ना काही असते. यशिकाचं तुम्ही इथे बघू शकता. सकाळी जेव्हा ती ट्युशनवरून आली तेव्हा तिची ट्युशनची बॅग जी आहे ती बॅगसुद्धा सोफ्यावर होती, जे समोर तुम्हाला दिसेल आता व्हिडिओमध्ये. तर हे यशिका आणि यशिकाचे पप्पा लेट झोपतात, लेटपर्यंत झोपलेले असतात, ते लेट उठतात. मी त्या दोघांच्या पहिले उठते, बट कधी कधी ना वेळ होऊन जातो. जर एखाद्या दिवशी उठायचं मूळ नाही होत असं होते, तर त्या दिवशी मग सगळे कामं जरा लेट लेट होत जातात. त्यातलाच आजचाही दिवस होता आणि आज खूप पसारा होता, कारण पहिल्या दिवशी मी रात्री साडे अकरा बारापर्यंत शूट करत होती, त्याच्यामुळं आज सकाळी थोडीशी लेट उठली. आणि आता तुम्ही इथे बघू शकता सगळे कामं, किती सगळे कामं पडलेले होते. पहिले मी मोठी जी मास्टर बेडरूम आहे ती बेडरूम स्वच्छ केली. तिथे तुम्ही बघितलं सगळे ब्लँकेट वगैरे सगळे अंथरून तसेच पडलेले होते, ते सगळे व्यवस्थित स्वच्छ केले. त्यानंतर आली मी माझ्या या रूममध्ये. या रूममध्ये आजकाल जास्त माझा टाईम चाललेला आहे, कारण की इथे शूट होतं आणि शूटचा सगळा पसारा तिथे पडलेला होता, तो पहिले मी आवरून घेत आहे. मेकअपचं जे लागलं सामान ते काढते आणि मी तिथे ठेवते, कारण की तेव्हा एवढी गडबड असते. संध्याकाळ व्हायच्या पहिले माझं चालते की बाबा शूट झालं पाहिजे, बट आजकाल ना दुपारी थोडासा टाईम नाही भेटत आहे. बघा इथे तुम्हाला बॅग दिसत आहे यशिकाची, तर यशिकाची बॅग मी एका हातात घेतली आणि त्याच्यानंतर एका हातात मी तुम्हाला इथे ते हे जे दाखवत आहे येलो कलरची साडी आलेली आहे पार्सल, जे की खूप सुंदर रिसीव झालेली आहे, खूप सुंदर मिशोवरून आलेली आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते घेऊ शकता आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आलेला आहे, त्या साडीचा लिंकसुद्धा आहे. जर पाहिजे असेल तर मला कमेंट्स करा, मी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला देईल. पण ती साडी खूप सुंदर आहे, एक एकदम स्वस्त आहे. मला असं वाटतं काहीतरी अडीचशे रुपयालाच ती साडी आहे आणि त्याच्यावर मी रेड कलरचं ब्लाऊज घातलं होतं आणि ती साडी खरंच खूप सुंदर दिसत होती. बस त्याच्यानंतर तीनही हॉल आणि दोन्हीही बेडरूम स्वच्छ झाल्या की मग इथे मी किचनमध्ये, आणि किचनमध्ये तुम्ही इथे बघू शकता सगळ्या स्वयंपाकाचा गॅसचा बटा वगैरे सगळ्या तशाच गोष्टी होत्या, त्यासुद्धा मला स्वच्छ करायच्या असतात. तर इथे मी एक एक करून एक एक गोष्ट इथे स्वच्छ करते. रात्रीची थोडीशी खिचडी उरली होती, मला खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ते रात्रीची खिचडी तुम्ही खात नका जात जाऊ, म्हणून मग मी आता अशी भरून ठेवते आणि जेव्हा यशिकाचे पप्पा जातात तेव्हा त्यांच्यासोबत देऊन देते. तर ते मग जाताना गाई गाई वगैरे लागतात तर त्या गाईंना वगैरे टाकून देतात. तर बस भांडे घासले आणि भांडे घासून मला जायचं होतं यशिकाच्या स्कूलमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट ही होती की यशिकाचा डान्समध्ये सुद्धा तिने भाग घेतला होता आणि त्याच्या व्यतिरिक्त ती क्रिकेटमध्ये सुद्धा पहिली आली होती, तर तिला गोल्डन मेडल भेटलेलं स्कूलमध्ये. तर आम्ही खूप खुश होतो. आणि इथे तुम्हाला यशिकाचं एक नवीन रूप पाहायला दिसते. नवीन रूप म्हणजे असं नाही आहे की ते तिने जे ड्रेसअप केलेलं आहे ते नाही, बट ती स्कूलमध्ये एवढी शांत असते, म्हणजे आम्ही दोघंही शॉक होतो. आम्ही गेल्यावर किती वेळपर्यंत साईडने उभं राहून तिला बघत होतो, तर ती एवढी सायलेंट, शांत आणि समजदार मुलीसारखी वागत होती की आम्ही <laughs> दोघं पण खूप जास्त हे होतं की अरे बापरे, पोरगी आपली एवढी शांत आहे स्कूलमध्ये. बस जसं आम्ही दिसलो तिला तसं तिचे सुरू झालेलं इथे बघू शकता तुम्ही. पण खूप छान वाटलं यशिकाला बघून, मला सगळ्या माझ्या लहानपणीच्या गोष्टी आठवल्या. आमच्याही स्कूलमध्ये असाच कार्यक्रम असायचा, असाच मंडप टाकला जायचा आणि आम्ही असेच बसत होतो. तर छान वाटलं यशिकाला बघून, स्वतःचं लहानपण एकदा पाहायला भेटल्यासारखं वाटलं. आणि आपली मुलगी एवढी मस्त राहते स्कूलमध्ये हे बघूनही खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. आणि तिचे सगळे टीचर लोकही खूप छान आहे, खूप समजदार आहेत, खूप समजून घेतात सगळ्यांना. तर असा होता आजचा हा पूर्ण दिवस. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये संध्याकाळी पाच वाजता.